दादा, तुम्ही एवढं भारी बोलताय हे मी पहिल्यांदाच ऐकलं. तुमच्यामुळे माझ्या खूप साऱ्या म्हणजे असं नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं झालं. आणि <laughs> म्हणजे मला असं वाटायचं की मलाच एवढे सगळे अस्सल शब्द माहिती आहेत का. अर्थात तुम्ही जे सांगितले ते टोन्या बिन्या ते शब्द मला माहित नाही, मेट्या तर अजिबात माहित नव्हता, वसमे काहीतरी नवीन शब्द कळला. महाराव सर इथे आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये बोलणं धाडस आहे, परंतु अश्विनीचा आग्रह होता. पहिल्यांदा मी कोण आहे हे मी सांगितलं पाहिजे. बऱ्याच लोकांना मी नेता आहे, मी वक्ता आहे, मी लेखक आहे वगैरे असं, पण मला असं वाटतं की मी भटक्याची आहे आणि आमच्यातल्या भटक्यांच्या जाती पण लोकांना कळत नाही. आणि आमच्यात सुद्धा पोटजाती असतात, आमच्यात सुद्धा अक्करमाशी, बारामाशी, 96 कुळी, खंदानी, घरंदाज असलं लय काय काय असते. आणि त्याच्यात पण पुन्हा 12 भानगडी असतात. म्हणजे आम्ही तसे बघितले तर आम्ही ब्राह्मणांपेक्षा कट्टर जातीवादी वगैरे आहोत, खूप जातीवादी आहोत. आणि आम्हाला तर तुम्ही आता ज्या ज्या जातींचे उल्लेख केले ना, आम्हाला त्यांचा स्पर्श सुद्धा वर्ज्य आहे. इतके आम्ही कट्टर वगैरे, आम्ही सोकॉल्ड वगैरे आहोत बरं का. आणि पण अशा सगळ्या भटक्या समुदायातनं आलेली मी, माझ्या आजोबांबद्दल खूप लोकांनी ऐकलं की माझे आजोबा कबीरपंथी, परंतु ते कर्मकांड वगैरे अशा अनेक गोष्टींना विरोध करणारे. तुम्ही ज्या बार्शीचा उल्लेख केला त्या बार्शीतलं मानकेश्वराचं मंदिर जे हेमाडपंथी मंदिर आहे हे आमचं कुलदैवत आहे, असं आमच्या आजीने आणि पणजीने आम्हाला सांगितलेलं आहे. हा, कारण आजीने सांगितलं की तिच्या मुली वाचत नव्हत्या तेव्हा पणजीने नवस केला तिथल्या देवीला आणि सांगितलं की इथे जिवंत पाट सोडायची आणि पाट ही काळीच असली पाहिजे, तिला अजिबात पांढरा कुठेही डाग नसला पाहिजे. तर आमच्याकडे जेवढ्या म्हणून मुली जन्माला आल्या, अगदी माझ्या कब्बू सकट, त्या प्रत्येक मुलीच्या नावाने आजतागायत आम्ही जाऊन तिकडे पाट सोडली. आता तिकडे बाजूला महादेवाचं मंदिर चांगलंच डेव्हलप झालंय, जरी रस्ता डेव्हलप झाला नसला तरी. आमच्याकडे म्हणजे आमच्या थाळीत काय अन्न असावं, तर मी खरंच प्रामाणिकपणे मायबापाच्या इमानदारीनं मी कधीही बीफ खाल्लेलं नाही. म्हणजे मला एकदा आम्ही आता थायलंडला गेलो होतो आणि हर्षदीप सरांकडे आमच्यासाठी विशेष जेवणाची सोय केली होती. हर्षदीप कांबळे यांची सासूरवाडी आहे तिकडे बँकॉकच्या जवळ, तर आम्ही तिकडे त्यांच्या, तर तिकडे एक सँडविचचा वेगळा प्रकार होता. मला जरा वेगळं वाटलं, म्हटलं बीट आहे का मध्ये, म्हणून मी असे दोन पदर उघडले ब्रेडचे स्लाइस, तर मध्ये एक असा लाल चकता होता चीज सारखा. तर काय आहे, तर मला असं वाटतंय माझ्यासोबत सूरज मोरे सर कोणीतरी होते, रत्नाकर गायकवाड सर होते, तर ते म्हणाले हॅम आहे हे हॅम. तर मला कळलं नाही की हॅम काय आहे. तर ते म्हणाले की ही चरबीच असते आणि मांस असतं, त्याला ग्रिल करतात, ग्राइंड करतात आणि त्याचा एक चकता करतात आणि तो ठेवतात.
मग म्हटलं मला नाही खायचं. तू उपाशी राहशील. म्हटलं राहू देत, पण मी नाही खाणार. तर म्हणजे काय? तर म्हटलं असं काही लगेच सुतावरून स्वर्ग गाठू नका की माझ्यातला अमुक एक वर्णवर्चस्ववाद जागा बिगा झाला असं काही नाही. तर खाल्लेलंच नाही मी ते कधीच, मी कधीच खाल्लं नाही ते. मग काय खावं? तर मी थायलंडला मी म्हटलं मी माझं स्ट्रीट फूड शोधून काढते. आणि आम्ही रस्त्याने गेलो. रस्त्याने तिकडे ना क्रोकोडाईल होते, भारी भारी छोटे छोटे क्रोकोडाईल होते. ते खाऊ शकते मी, ते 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 भारी आहे ते. हा हा बारीक बारीक होते एकदम, आणि ते टांगलेले असतात चांगले, ते टांगतात, टांगून ठेवतात. त्याला चांगलं मस्त आधी तळून घेतात, त्याच्यानंतर त्याला आधी उकडतात, मग तळतात आणि मग त्याच्यावरती त्याला मध सगळा टाकतात आणि ते असं छान लॉलीपॉप सारखं खायला देतात. तर ते मध बीध टाकलेलं भारी लागतं खायला, तर ते खाऊ शकते मी. मला आठवतं आमच्या गावामध्ये आमच्या घरी एक भांडण झालं होतं. आजोबांनी एक मानलेली बहीण होती आजोबांची, आजोबा तसे एकटे होते आणि ते वारले, आत्या वारली, आजोबांची बहीण वारली. आजोबांची बहीण वारली, तिसरा दिवस होता. आमच्याकडे तिसऱ्या दिवशी लहुमास नावाची प्रथा असते. लहुमास करायचं म्हणजे काय, तुम्ही गोड जेवण करता, तुम्ही कडू घास काढता, अजून काहीतरी करता, आम्ही लहुमास करतो. पण भटके आहेत, आदिवासी कल्चर आहे सगळं. काय खाल्लं तुम्ही? तर ताई तुम्ही लहानपणी काय खाल्लं? हो खाल्लं बाबा, आता चितर खाल्लं, तितर खाल्लं, ऊद खाल्लं, कोल्ह खाल्लं, मुंगूस खाल्लं, सायळ खाल्लं, घोरपड खाल्ली, मोर खाल्ला, हरिण खाल्लं. आता तेव्हा वन्यजीव कायदा नव्हता, मनिका गांधींना तेव्हा माहिती नव्हतं. त्या काळात सगळं आजोबा तेच आणत होते. आजोबा शिकारीला जायचे, शिकार करायचे म्हणजे काय वाघाची करत होते का? अजिबात नाही. शिसाभासा काहीतरी आणायचे, शिसाभासा करून आम्ही खायचो, तेच आजोबा आणायचे, तेच खायचो. तिसऱ्या दिवशी आमच्याकडे जेव्हा जेवायला सगळ्यांना वाढलं, भावकीतली एक बाई होती, ती भांडायला सुरुवात केली तिने आणि इतकं भांडण जोराचं झालं. आम्ही लहान लहान जीव होतो, जेवायला मीठ वाढतोय, पाणी वाढतोय, का भांडण सुरू झालं हेच कळलं नाही. बऱ्याच वेळानंतर कळलं की ती भांडत होती. हा, तुम्हारे को मालूम नहीं का मेरा मान का है इसे, तुम्हारे को मालूम नहीं? मी टंकी है सबची, मी टंकी है, मेरा मान टंका है आणि मेरे को मुंडी काच लगता माना का है. तर तिचा मान सगळ्यात मोठा आहे, ती थोरली आहे आणि तिला मुंडीच दिली पाहिजे कारण ती मोठी आहे आणि मुंडी ही सगळ्यात मानाची गोष्ट आहे. बघता बघता डोकं फोडाफोडी सुरू झाली, अक्षरशः एकमेकांची डोकी फोडायला लागले. माझे एक मामा मुंबईला मंत्रालयात, ते आता अवर सचिव पदावरनं रिटायर झाले, ते मामा आलेले होते, ते इतके चिडले, उठले, एक काठी घेतली, डोकं फोडून काढेन म्हणले, आम्ही कोणत्या दुःखात आहोत, आमचा माणूस गेलाय, तुला काय पडलंय? ती म्हणली माणूस गेला म्हणून काय झालं, रीतभात सोडता का तुम्ही, ही रीतीची गोष्ट आहे.
ताटातलं अन्न हा अस्मितेचा विषय आहे का की अजून काही? तर जसं ते म्हणाले की हा उपलब्धतेचा विषय आहे. मी जेव्हा म्हणते की चित्तर तित्तर होल्ल कोल्ल मुंगूस घोरपड सायाळ, काही लोक मला म्हणतात मुंगूस कसं शक्य आहे? अरे शक्य आहे दादा, तू एकदा ट्राय कर, लय भारी आहे, तू शक्य आहे ते, लय भारी आहे ते. घोरपड कशी शक्य आहे? आजोबांनी चिकार घोरपडी पकडल्या आणि आम्ही जेव्हा लहान होतो आणि ते अशी सरड्यासाठी जाते, आजोबा म्हणायचे रुबी ये खाना लागता. हा माझं टोपण नाव रुबी, रुबी ये खाना लागता, हे पिट्टिकू निक्का असता. हा पिट्टिका काय दुखता नाही काय नाही, पाठीला मणक्याला अतिशय चांगलं असतं. रुबी पिट्टी के लिए ये खानाच लागता आणि हेच निक्का असता आणि हे खाये पर पीठ दुखती नाही कधीच. तर आम्ही खाल्ल्या बाबा, खूप घोरपडी खाल्ल्या आम्ही मुंगसं खाल्ली. आता हे सगळं खाद्य कदाचित आम्ही आदिवासी आहोत, आम्ही भटके आहोत आणि कदाचित बकरी किंवा बकऱ्याचं मांस खाणं परवडणारं नसेल. अर्थकारणाचा विषय आहे तो की आम्हाला परवडणारं नाहीये, त्याच्यामुळे जे परवडतं ते. त्याच्यापेक्षा अजून एक गमतीदार भाग, आम्ही जिथे राहायचो, आता खूप वस्ती झाली, आधी तिकडे असं म्हणजे शेतीच असल्यासारखी असायची. कुणीतरी म्हटलं की आमच्या घराच्या मागे जी केट्टाड होती सगळी, नाड्याचं शेत होतं, नाडे आडनाव फार मोठं, त्याला नाड्याची पट्टी असं पण म्हणायचे. कुणीतरी सांगितलं की बाळंतबाईचं बाळ गेलं आणि ते इथे बाळ पुरलेलं आहे, त्यामुळे जर कोणाचंही बाळ आजारी पडलं तर ते लागलंय असं म्हणायचे, भूत लागले म्हणायचे. मग काय करावं तर त्या बाळावरनं एखादं कोंबडं ओवाळावं, अंड ओवाळावं आणि तिथे नेऊन टाकावं. आम्ही टाकायची वाट बघावी, टाकलंय म्हणलं की वाटच बघावी आम्ही. म्हणजे हा उपलब्धतेचा विषय आहे, हा अर्थकारणाचा विषय आहे. परंतु हळूहळू काळ बदलत गेला, काळ बदलत गेला. कुणीतरी आमच्या घरात सांगितलं की जाणते जुनते सुरू झाले. जोपर्यंत आजोबा होते तोपर्यंत एकाही जाणत्याला आमच्या घरात थारा नव्हता, कुठल्याही कर्मकांडाला थारा नव्हता. अर्थात आजोबा देव मानत होते का? तर आमच्याकडे देव म्हणजे अशी काही विशिष्ट आकृती नाही. आमच्याकडे देव म्हणजे कोण तर आमचे पूर्वज. काहीही चांगली गोष्ट झाली तर आम्ही काय करणार आहोत तर आम्ही आमची काय म्हणता येईल त्याला ख्याली खुशाली म्हणून बकरं कापणार आहोत. आणि कुणाच्या नावाने तर आमच्या मेलेल्या त्या माणसाच्या नावाने, त्याच्या नावानेच कापायचं आणि दरवर्षी कापायचं. त्याला आमच्याकडे भंग असं म्हणतात की भंग केली, भंग केली. भंग म्हणतात म्हणजे त्यासोबत भांग पण करतात, असा सगळा तो विषय आहे. परंतु पुढे काळ बदलत गेला, पुढे आईचा आंतरजातीय विवाह झाला आणि आम्हाला एक वेगळं कल्चर बघायला मिळालं. त्या वेगळ्या कल्चरमध्ये जो काही वंजारी जात समुदाय आहे, इथे बायका खातच नाही.
अजिबातच खात नाहीत बायका. तर इकडे असे सगळेजण म्हणजे काय म्हणता येईल की आता तुम्ही म्हणाल की आईचा आंतरजातीय विवाह झाला आणि तू आजोबांच्या गोष्टी का सांगते? तुम्ही जन्मापासून माझ्या आजोबांकडेच वाढलेली आहे, त्यामुळे आमच्या घरात असे दोन वेगळे कल्चर आहेत, सख्खी भावंड आणि मी. तर ती सगळी पितृसत्ताक व्यवस्थेत वाढली आहे, मी एकटीच मातृसत्ताक व्यवस्थेत वाढली आहे. त्यामुळे मी मातृसत्ताक व्यवस्थेत असल्यामुळे कदाचित विद्रोही असेल, कदाचित म्हणून जास्त लिबरल आणि रॅशनल असेल. त्यांच्यातला पाटील कधी कधी उफाळून येतो, मग ते मला सांगतात की हे आडनाव नाही लावायचं, तू गुट्टे आडनाव लाव, म्हणजे ब्रँड असतं वगैरे असं असतं, त्यांना वाटतं ते असो. आता ह्या सगळ्यांच्या मध्ये बायको अजिबातच खात नाही. आमच्याकडे आता लिटरली मांसाहाराची जी भांडी आहेत ती घरावर टाकली जातात, पत्र्यावर. आणि पुरुषांनी खाल्लं तर खा आणि बाहेरच विहिरीवर आंघोळ करा आणि आंघोळ करून आत या. आंघोळ करून आत आला आणि पोटातलं कुठे जाणार आहे त्याच्या. माझी भाऊजई आहे, तिचं हाडही बाटलेलं नाही, आता ती माझ्यासोबत आहे. माझी लेक आहे, भावाची लेक आहे, दुसऱ्या भावाची लेक आहे. सगळ्या भावजया छान अशा म्हणजे वंजारी समुदायातल्या आहेत, केंद्रे, फड, कांदे वगैरे सगळ्या, आणि त्या खात न खाणाऱ्या आहेत. पण आता याच्या सोबत राहून भावाच्या म्हणजे आपले वडील खातात म्हणून एका भावाची मुलगी खाते. मी म्हटलं दुसऱ्या भावालाही म्हटलं अरे तिला खाऊ दे, त्यांनी सांगितलं नाही, बायकोला आवडत नाही. बायकोला म्हटलं अगं खाऊ दे, तो म्हटली नाही अजिबात जमणार नाही. अगं म्हटलं प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, मिळतं सगळं, खाऊ दे त्याला. तर ती सांगते नाही हाड वाटलेलं नाही. अरे हाड वाटलेलं नाही काय, तुझा नवरा खातो, तुझा नवरा खातो आणि तुला म्हणजे तुम्हा दोघांचं मूल आहे ते. किती शुचित्वाच्या संकल्पना किती विचित्र पद्धतीने सगळ्या करून ठेवलेल्या आहेत. आता वेगळे काही अजून प्रश्न निर्माण होतात. इकडे जेव्हा आता आमच्याकडे काही भिक्खू जेवायला येतात, भिक्षूंना जेवायला काय द्यायचं? भिक्षू म्हणतात त्याच्यात आमचा काय दोष आहे बाबा, तुम्ही जे आमच्या ताटात टाकाल ते आम्ही खाणार, जे आमच्या ताटात अन्न येईल, आमच्या काही स्वतःच्या अशा काही चॉईस असायचं काही कारण नाही. तो बऱ्याच जणांनी एक वेगळाच प्रघात पाडला. पुन्हा नवब्राह्मण्यवाद कसा वाढीस लागतो, ब्राह्मणांना शिव्या देऊन प्रश्न सुटत नसतात असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण ब्राह्मणांच्या पेक्षा सुद्धा नवब्राह्मण्यवादी जे आपल्यातले काही नग आहेत ते फार भयंकर आहेत. अशा काही नवब्राह्मण्यवाद्यांनी काही प्रथा पाडली की भिक्षूंना जेवण काय द्यायचं, तर अत्यंत सात्विक भोजन द्यायचं, दूध द्या, खीर द्या, शाकाहारी द्या वगैरे वगैरे, blah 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 blah. एक भिक्खू आहेत, त्यांना मात्र मांसाहारीच आवडतं हे मला माहिती आहे. मी त्यांना जेव्हा कधी जेवायला बोलावते तेव्हा ते असं सांगतात, ताई शक्यतो काळजी घ्या की घरी कोणी नसेल. तर वाईट वाटतं आपल्याला की अरे त्याची चर्चा होऊ नये याची त्याला किती बिचारायला काळजी घ्यावी लागते, किती हे करायला लागतं. मग मी जेव्हा आता थायलंडला गेले आणि इव्हन जपानला पण गेले आणि तिकडचे जे भिक्खू होते त्या भिक्खूंच्या ताटामध्ये सर्रासपणे नॉनव्हेज होतं. तेव्हा म्हटलं की हे असं कसं काय? तर आर्यवत्स गुरुजी जे थायलंडचे मोठे भंते आहेत, तर ते म्हणाले की हे इकडचं कल्चर आहे, हेच फूड अवेलेबल आहे, जे फूड अवेलेबल आहे ते फूड आम्ही घेतो, त्याच्यामुळे त्याच्यात पुन्हा एक एक बरं. या सगळ्यांमध्ये खाणाऱ्यांमध्ये अजून एक गोष्ट आहे की मांसाहारी प्राण्यांना कुणी खातंय का? तर नाही, शाकाहारी प्राण्यांनाच खातायत ना. म्हणजे आम्ही सेकंडरी व्हेजिटेरियनच आहोत, फक्त आम्ही वाया वाया खातोय. तुम्ही डायरेक्ट व्हेजिटेरियन आहात, आम्ही सेकंडरी व्हेजिटेरियन आहोत. म्हणजे आम्ही कुत्रा खातोय का? नाही. कुत्रा मांस खाणारा आहे, वाघ मांस खाणारा आहे, लांडगा मांस खाणारा आहे, हे खात नाही ना आम्ही. गवत खाणारे प्राणी आम्ही खातो, म्हणजे आम्ही सुद्धा गवत खाणारेच लोक आहोत, हे समजून घ्या. पण आपण काही दिवस पाळले पाहिजेत. उदाहरणार्थ पाळले पाहिजेत असं काय आहारशास्त्राने सांगितलं की सततच खाऊ नका वगैरे. सर तुम्ही जे सांगितलंय ना, आता काय सांगायचं, म्हणजे माझ्यावर खूप सध्या मी प्रोटोकॉलमध्ये आहे सध्या, <laughs> तरी सुद्धा असं उफाळून येते आहे. <laughs> मी परळीतून आहे आणि आमच्याकडे परळीला प्रभू वैद्यनाथाचं मंदिर आहे, ज्योतिर्लिंगाचं, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे. परळीमध्ये सोमवारी मुस्लिम समुदाय सुद्धा खात नाही, म्हणजे मुस्लिमांच्याकडे सुद्धा किंवा मटन मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला मटन मिळत नाही. हा लोकांच्या श्रद्धेचा, आस्थेचा भाग आहे, हे मान्य आहे. म्हणजे लोकांनी स्वतःहून ते ऍक्सेप्ट केलं आणि ती प्रथा चालत आली. परंतु ज्या पद्धतीने कल्याण ठाणेमध्ये पर्युषण काळामध्ये तुम्ही मांसाहार करायचा नाही, हा जो फतवा काढला तो निश्चित चूक आहे. एखाद्याला वाटलं मनातून की नाही खायचं, नाही खायचं. आता आम्ही ठीक आहे, आमच्याकडे भटके मुक्तांमध्ये अशी खूप कुटुंब आहेत की जी खातच नाहीत, खाणारच नाहीत. किंवा अजून आमच्याकडे अजून एक नवब्राह्मण्य असं पण आलेलं आहे, शनिवारी खायचं नसतं, हा शनिवारी अजिबात खायचं नाही, बाकी काही करा पण शनिवार पाळला पाहिजे. कधीपासून आला कुणास ठाऊक, त्यांची त्यांनाच माहिती. मला असं वाटतं मला माझ्या ताटात काय पाहिजे हा माझा अधिकार आहे, मी काय खावं, मी काय प्यावं, मी काय ल्यावं, हा कम्प्लिटली माझा अधिकार आहे. आणि मला जे पचेल ते खावं आणि शोभेल ते ल्यावं, ही ही पद्धत आम्ही पाळत आलेलो आहोत, त्यानुसार आम्ही चालत आहोत. आता आमच्याकडे काय परिस्थिती आहे बरं, तर चातुर्मास, आता भावजया आल्या सगळ्या, मग त्या चातुर्मास पाळणाऱ्या आहेत. काही आमच्या आत्या आहेत, आत्या तर भयंकर म्हणजे चातुर्मास वगैरे सगळं. मग आता अशा वेळेला चळवळीतला माणूस आला तर काय करायचं, तर मग त्याच्यात आम्ही पारंगत लोक होतो, एकदम पारंगत आहोत.
मग आमच्याकडे जर पाटोळे साहेब आले तर आम्ही पाटोळे साहेबांना सांगू, साहेब ते वर्षावास चालू आहे साहेब. अजून कोणी आला जर आमच्याकडे जर बापना वगैरे आले तर आम्ही पर्युषण काल सांगू. आणि आमच्याकडे जर दुसरे कोणी आले तर आम्ही सांगू की नाही चातुर्मास आहे. जसा जमेल तसा, जो काळ ज्याला. पण थोडक्यात काय की तुम्ही जसं म्हणालात की त्या 4 महिन्यात जर पालेभाज्या उपलब्ध आहेत तर पालेभाज्या खाल्ल्या असतील. आमच्या घरामध्ये मांसाहार म्हणून जे आजोबांनी आणलं होतं शिकारीतून तेच खाल्लं गेलं. इतर वेळेला काय, इतर वेळेला विकत आणून मांसाहार करणे हे कधीच परवडलं नाही कुणाला. तुम्ही म्हणता तो बरबड्याचा पाला खाल्ला, पात्र्याची भाजी खाल्ली, तांदूळ कुंदराची भाजी खाल्ली, आजही आम्ही त्या सगळ्या भाज्या खातो. आणि मला आश्चर्य वाटतं, आता आंबाडीचे पिळे केले जातात, पण आता स्टाईल म्हणून आणि व्रत म्हणून केले जातात. आता असं सांगितलं गेलं की महालक्ष्मीच्या सणाला पहिल्या दिवशी लक्ष्मी घरात आली की तिला आंबाडीचा पिळा द्यायचा का? आता अरे तेव्हा मिळत नव्हतं म्हणून आंबाडीचा पिळा केला, आता तुम्ही काही वेगळी भाजी करूच शकता. परंतु माझ्या अजून एक माझी गोची होते की NRC आणि CAA ची आंदोलनं चालू होती आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान जेव्हा दक्षिण भारतामध्ये आम्ही सभा करत फिरत होतो, CM Abraham वगैरे माझ्या सोबत होते आणि ताटामध्ये काय जेवण असावं, ऍट ए टाइम समजा 20 लोक बसलेली आहेत आणि 20 लोकांच्या ताटात प्रत्येकाच्या ताटात एक एक तितर दिसते. तर ते मला इतकं असं भयंकर आणि आसुरी खाणं वाटत होतं की प्रत्येकाच्या ताटात अशा 2 टांगावर गेलेलं भाजून ठेवलं तितर दिसायला लागले. मग किती भयंकर दिसतंय ते सगळं चित्र. पण असेही लोक खाणारे आहेत, ज्याला जे वाटतं ते. कितीतरी मुस्लिम मैत्रिणी आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही भाजीमध्ये मटण टाकतायत, बटाट्याच्या भाजीत मटण, काय मेथीच्या भाजीमध्ये मटण, डाळीमध्ये मटण, आणि बरेच जण तर शेवग्याच्या शेंगामध्ये, मी बघितलं होतं की शेवग्याच्या शेंगात मटण असते म्हणून. तर एवढं सगळं. परंतु जे मला वाटतंय, जे मला ज्या दिवशी खायचंय, आज नाही खायचं तर नाही खायचं, पण कुणीतरी सांगतंय म्हणून किंवा हे असं पाळलंच पाहिजे म्हणून का, तर नाही. न खाण्याने किंवा काही वेळा धर्माने घालून दिलेल्या रूढी, बायकांनी खाल्ल्यावर पाप लागतंय, वंश वाढत नाही, आणि पुरुषांनी खाल्ल्यावर वंश वाढतंय, हे काही लॉजिक मला अजून कळलेलं नाही. कदाचित परवडत नसेल आणि बायकांवर कायम जेंडर बायस आणि डिस्क्रिमिनेटेड असणारी सोसायटी, त्यामुळे बाईला कुपोषित ठेवायचे आणि पुरुषांनी खायचे, यातनं सुद्धा तो प्रघात पडलेला असू शकतो. पण आमच्या अत्यंत जवळच्या असणाऱ्या आत्या असणाऱ्या त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झाला. ब्रेस्ट कॅन्सर झाल्यावर डॉक्टरांनी अनेक वेळा सांगितलं की तुम्हाला खूप साऱ्या कॅल्शियम आणि प्रोटीनची गरज आहे, तुमची केमो चालू आहे, काही नाही तर किमान अंड तरी खा.
तर आता इतके दिवस हाड वाटलं नाही मायने, इथून पुढे कसं खावं आपण? म्हणजे का खायचं नाहीये तर तिला खावंसं वाटतंय की नाही हा मुद्दाच नाहीये. तिचं म्हणणं आहे की इतके दिवस हाड वाटलं नाही माझं, आत्ता कसं मी खायचं? ह्या ज्या सगळ्या धर्माने घालून दिलेल्या रूढी आहेत, ज्या परंपरा आहेत, या सगळ्या परंपरा झुगारून हा देश खूप रॅशनल पद्धतीने आतापर्यंत चालत आला. मध्ये जो काही वाद झाला, पण सर माफ करा, माझं असं प्रामाणिक मत आहे की खरंच त्या दिवशी आव्हाड साहेबांचं स्टेटमेंट हे अननेसेसरी स्टेटमेंट होतं. एका अर्थाने तो इश्यू जिवंत ठेवणारं स्टेटमेंट होतं. काहीही गरज नसताना म्हणजे एका नॉन इश्यूवर ठरवून चर्चा करायला लावणे, महत्वाचे सगळे बर्निंग इश्यू बाजूला ठेवणे आणि एक बातमी कुणाला तरी ताजी ठेवायची, चर्चित चर्वण करत ठेवायची म्हणून मुद्दाम तिचा उल्लेख करणे, याच्यात काही फार हाशील आहे. हा, तुम्ही त्याचा रिलेव्हन्स असेल तर निश्चितपणे ते बोलायला हरकत नाही, पण इरिलेव्हंटली जेव्हा तुम्ही ते मांडता त्यावेळेला तुम्हाला तुमचं पुरोगामित्व सिद्ध करायचं नसतं, त्यावेळेला तुम्हाला फक्त आणि फक्त कुणाची तरी राजकीय मदत करायची असते की ज्या राजकीय मदतीमध्ये त्यांना तो इश्यू जिवंत ठेवायचा आहे, विरोधात जाऊन तरी बाजूने जाऊन तरी. आणि म्हणून तो इश्यू अशा अर्थाने जर कोणी करणार असेल, जसं माझं एक म्हणणं आहे की जात मोडीत काढण्यासाठी आंतरजातीय विवाह करावा, हे बरोबर आहे, हे आंतरजातीय विवाह केला पाहिजे, पण माझ्या जातीतला आहे, मला आवडतो, गुणवान आहे, सगळं ठीक आहे, पण निव्वळ मी जात मानत नाही हे दाखवण्यासाठी त्याला विरोध करायचा हा सुद्धा एक प्रकारचा जातीवादच आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त मी विद्रोही आहे हे दाखवण्यासाठी म्हणून जेव्हा काही वेळेला सोशल मीडियावर काही विचित्र पद्धतीने काही चित्र दाखवली जातात तर ते विनाकारण लोकांना चिथावणीखोर आहे असंही वाटायला लागतं. परंतु मी ऑकेजनली प्राणी आहे, मी ऑकेजनली शाकाहारी आहे, मी ऑकेजनली मांसाहारी आहे. मला ज्या ज्या वेळेला जे जे म्हणजे काल उदाहरणार्थ काल शुक्रवार होता, शुक्रवारी माझी आई आंबट सुद्धा खात नाही अजिबात, कारण तिचं असं म्हणणं आहे की तिला मुलगा होत नव्हता आणि मग तिने काय उपास केले 12 भानगडी, आता कितीही सांगितलं तर डोक्यातनं जात नाही, पण ती माझ्याकडे आली आहे आणि काल तिने चक्क मटण केलं. तर मी म्हणलं शुक्रवारी तर तू आंबट पण खात नाही घालली, जाऊ दे माझ्या लेकरांना कोण करून देणार होतं, माझ्या हातचं मटण तुम्हाला लय आवडते म्हणून मी दिलं करून. हे जे आहे हे भारी आहे, तिने आम्हाला समजून घेणं, आम्ही तिला समजून घेणं, परंतु कायदा म्हणून, रीत म्हणून, परंपरा म्हणून किंवा शास्त्र म्हणून एकमेकांवर लादणं निश्चितपणे चुकीचं ठरू शकतं. आमच्याकडे आता लग्न झालं एक, आणि त्या लग्नामध्ये कोणकोणता जेवणाचा मेनू ठरवायचा असं म्हटलं, ते म्हणाले राजस्थानी मेनू ठरवलाय, एक राजस्थानी स्टॉल असेल, एक गुजराती स्टॉल असेल, एका स्टॉलवर आपण महाराष्ट्रीयन पण ठेवतोय, वांग्याचं भरीत, ठेचा आणि भाकरी. तर मी म्हटलं असं काही करता येईल का, खिमा सुक्क किंवा असं वजडी फ्राय असं. तो म्हणले अरे येड लागले का, म्हणले लग्नासारखा मंगल प्रसंग आहे, तर मंगल प्रसंगी असं काही खायचं नसतंय. कुठून नियम काढला? आता आमच्याकडे भटक्याची लग्न होताना तुमची लग्न हॉलमध्ये होतात, आमची काही हॉलमध्ये व्हायची होय लग्न? हा, आमचं लग्न असंच काहीतरी बोलले, नवरा नवरी समोर थांबायचे, एक आडवं एक पाणी घ्यायचं, पोरगी पोराच्या बाजूच्या कडनं बसवायची आणि इकडचे सगळे पोराकडचे तिकडे बसतील, फक्त त्या पोरीला फक्त आपल्या साईडला आणून बसवायचं, पाणी घ्यायचं, आडवं पाणी टाकायचं आणि सांगायचं आणि कल तक भोरजेवाले की थी देखो आणि आप गांगरेवाले की हुई आणि हुई नाही म्हणलं की संपलं आमचं लग्न. आणि काडीमोड पण करायला आम्ही काही तुमच्याकडे येत नाही, तुम्हाला विचारत नाही. आम्ही अशी एक नीट काडी घेतो, चक्क ती काडी मोडतो, ये भोरजेवाले की आणि लेओ तुम्हारे तुम, आणि ये गांगेवाले की लेओ तुम्हारे तुम, नाहीतर ये काळवेवाले की लिओ तुम्हारे तुम. आता हे काळवे भोरजे काय आहे, आमच्यात 14 गोत्र आहेत सर, आम्ही काही कमी नाही आहेत. हा, आम्ही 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 कोण लोक आहोत? आम्ही घरंदाज लोक आहोत, आम्ही भारी लोक आहोत. आमच्याकडे 14 गोत्र आहेत, आम्ही शुद्ध अशुद्ध आमच्या. आणि हो, अंधारे आमच्याकडे सर्वश्रेष्ठ आहेत बरं का, हे पण मला हा सगळाच भाग गमतीदार वाटतो, कारण ही सगळी, अर्थात ही सगळी माझी माणसं आहेत, ही सगळी भोळसट आहेत, परंतु या सगळ्यांच्या बद्दल मला कुतूहलही कधी कधी अशा अर्थाने वाटतं की ही सगळी जेव्हा जात पंचायतीत बसतात ना, खरं तर खाण्याचा विषय चालू आहे पण थोडे मला कल्पना आहे की विषयांतर होते पण राहत नाही. ही सगळी जेव्हा जात पंचायतीत बसतात ना तर त्यावेळेला ती कट्टर असतात, जातीचा अभिमान वगैरे बाळगणारी. पण यांच्यातलेच काही नोकरदार जेव्हा आपल्याला मंत्रालयात किंवा इतर ऑफिसेसमध्ये भेटतात ना, आणि आपण जर फार आपुलकीने त्यांना आपला भेटलाय म्हणून जर त्याला भाषेत बोलायला गेलो तर हळू बोल हळू बोल, इकडे सुपी मेरे को ओळखते, हळू बोल हळू बोल, हा हा फालतू के बात मैं नको बोलू. तर मला कळत नाही की हे लोक कोण आहेत, कुठल्या ग्रहाहून आलेले आहेत, की इकडे जे कट्टर जातीयता बाळगणारे लोक आहेत तिकडे गेल्यावर मात्र यांना ती जात लपवावीशी वाटते, ती भाषा लपवावीशी वाटते, ती संस्कृती लपवावीशी वाटते. मला असं वाटतं की हे लोक सत्यवर्तनी असू शकत नाहीत. क्रांतिबा ज्योतिबा फुले म्हणतात सत्यवर्तनी कोणास म्हणावे, जे लोक आपलं अख्खं जगणं लोकांच्या समोर उभं ठेवतात, उघडं ठेवतात आणि जगाला वाटलं तर जग पांघरून घालतं, परंतु जे लोक स्वतःचं जगणं झाकून ठेवतात आणि जग त्याला उघडून काढतं. तर आम्ही जरा सत्यवर्तनी आहोत. आता मिळत नाही, आता खरंच मुंगूस मिळत नाही, फार मुंगूस आम्ही शोधायचा प्रयत्न केला तरी, पण घोरपड मला अधूनमधून लोक आणून देतात. आजही मी मुंबईला गेले तर मुंबईला दादरच्या समोर एक मेजवानी नावाचं हॉटेल आहे, अप्रतिम खेकडा मिळतो, खरंच खा तुम्ही.
विलास काका फार चांगलं नॉनव्हेज खायचे. विलास काकांमुळे मला नान, खलिया, पाया, भेजा अशा अनेक गोष्टी कळल्या. तिकडे बागबा नावाचं विक्टरी टॉकीजच्या बाजूला हॉटेल आहे, फार चांगलं. एक जंजिरा नावाचं हॉटेल पेठेत आहे आणि हे विशेष आहे बरं का, पुण्यातली सगळ्यात चांगली मटणाची दुकानं सदाशिव पेठेत आहेत. सगळ्यात क्वालिटीची मटणाची दुकानं फार विशेष आहे. एवढी क्वालिटीची दुकानं इतरत्र कुठेही मिळणार नाहीत. आणि अजून काही काही ठिकाणी तुम्हाला आमच्याकडे यायचं असेल तर मासे खायला नक्की या. आमची मम्मी फार चांगले मासे बनवते. मी उत्तम बिर्याणी बनवणारी आहे. परंतु या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मला सगळ्यात जास्त खायला काय आवडतं तर मला स्वतःला पुरणपोळी प्रचंड आवडते. तुम्ही जसं म्हणालात की भाकर चपाती काय, तर आम्हाला आमच्या लहानपणी आम्हाला चपातीच बघायला मिळायची. हळूहळू आर्थिक स्तर वाढत गेला. आता अशी परिस्थिती आहे की आता चपाती अजिबात खायला आवडत नाही, आता भाकरीच खायची असते आणि भाकरी खाण्यासाठी धडपड असते. मला आश्चर्य वाटतं, मी त्या दिवशी गेले तर एक जण म्हणाला की ही ज्वारी खूप महाग आहे. म्हटलं हा पिवळा आहे रे, पिवळा आहे हा. तर तो म्हटला अहो खूप महाग आहे, ही डायबिटीसवर गुणकारी ज्वारी आहे.
100 रुपये किलो आता. आता 100 रुपये किलो आहे मका.
अहो सर, पिवळा खाणारी लोक म्हणजे सगळ्यात गरीब लोक समजली जायची, सगळ्यात गरीब. आम्ही पिवळाच खाल्ला. आमच्या 10वी 12वी पर्यंत आम्ही पिवळा खाल्ला, इलू खाल्लं, मिलू खाल्लं, अगदी काहीच नाही तर राजगिरा शिजवून खाल्ला, सगळ्या प्रकारचं अन्न खाल्लं. अगदी तुम्ही ज्याला आता काय मल्टीग्रेड आटा बिटा म्हणता ना, मला कळत नाही मल्टीग्रेड काय असते. एकदा ग्राहक पेठेमध्ये गेले, ते म्हणले मल्टीग्रेड आटा आहे हा. हे कसलं मल्टीग्रेड? तर ते म्हणले हे सगळी पिठं याच्यात मिक्स असतात. अरे ज्या दिवशी काहीच मिळायचं नाही तेव्हा आम्ही गिरणीवाल्याकडे जायचो, खाली पैसा आणलेलं पीठ त्याच्याकडून किलोवर विकत आणायचो, तो मल्टीग्रेडच होता. त्यामुळे आम्ही सर्व पक्षी आता नाही म्हणते ना, आता एक पक्षी आहे.
पक्षी उडणारे पक्षी म्हणा, उडणारे पक्षी.
आणि आता मी म्हणजे मी सर्व पक्षी आहे, परंतु एक नक्की की फक्त आणि फक्त विद्रोह दाखवायचा आहे म्हणून कुणाच्या तरी भावना ठरवून दुखावणे हा मात्र मला अत्यंत खोडसाळपणा वाटतो. तो खोडसाळपणा मी तरी जाणीवपूर्वक टाळायचा प्रयत्न करते. परंतु माझं खानपान म्हणजे हा अजून एक कुठे उत्तर प्रदेशमध्ये आम्ही गेलो आणि काशी किती महत्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणावरून आम्ही बाहेर आलो, दर्शन करून बाहेर आलो. सगळेजण म्हणाले की अरे वो शिवसेना लीडर आई है तो दर्शन को उधर लेके जाना है. मग मी 4-5 वर्षांपूर्वी जेव्हा गेले होते तेव्हा तिकडे कसलीही सिक्युरिटी नव्हती, काही नव्हतं, सहज लोक जाऊ शकत होती. आता मात्र ते कॉरिडॉर आणि इतक्या काही गोष्टी त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. आणि बाहेर आल्यानंतर परत 2-4 जण म्हणाले, ताई इधर ना मटका चिकन बडा अच्छा मिलता है, और जमीन में ऐसे गाड के मटका चिकन. मी सगळ्यांकडे बघितलं, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे, म्हटलं आज उपवास है, हम बाहर जाकर कुछ खाएंगे. आणि खाली बसले.
त्यापेक्षा आत्ता एक 2 महिन्यांपूर्वी तर फार भारी किस्सा होता. मी आणि अजितदादा एकत्र होतो. ढाकणे साहेबांच्या घरचा कार्यक्रम होता, कुठला तरी शेतीचा कार्यक्रम होता. आणि मी म्हटलं ना की वंजारी समुदायांमध्ये अजिबात महिला खात नाही. सगळेजण जेवायला बसले, गावरान गावरान वाढले हो सर ताटात, लय भारी असं सगळं ताटबीट सगळं केलेलं आहे. आणि मी बसले, दादा बसले, इकडे ढाकणे साहेब बसले, अजून एक कोणीतरी आमदार होते, निलेश लंके होते बहुतेक, बसलेले होते. आणि 4 ताटं ठेवली होती. इतक्या ढाकणे दादांच्या काहीतरी लक्षात आलं, ते म्हणाले अरे कळत नाही तुम्हाला. आणि माझ्यासमोरचं ताट पटकन उचललं आणि लगेच शाकाहारी. मी असं ताटाकडे पुन्हा बघितलं. तर अशाही कधी गमती जमती घडू शकतात. परंतु या एका अत्यंत चांगल्या विषयावर मला याची कल्पना आहे की मला अजूनही नीट फार मोकळेपणाने बोलता आलेलं नाही, पण तरी सुद्धा मला जेवढं शक्य आहे तेवढं मी बोलले. कारण इथे असे 2-2 4-4 कॅमेरे दिसले की आता हल्ली मी अलर्ट होते, बऱ्यापैकी कॉन्शियस होते मी आणि थांबते. महाराव सर आहेत, महाराव सरांचं ऐकायला आपल्या सगळ्यांच्या सोबत उत्सुक आहे. पण शाहू दादा तुमची माझी लय जोड जमल भारी, लय भारी. मला कोणतर माझ्या एरियातला, माझ्या पट्ट्यातला कोणतर माणूस सापडलाय. Thank you, thank you all.